कारण तर आईच्या हाताला लागलेला आहे, त्याच्यामुळे आजचा नाश्ता आईसाठी केलेला आहे. खूप चांगलं वाटते असं असं सर्वजण इकडची मस्त फॅमिली आहे. आणखी बऱ्याच वेळा पाहिलं असेल, सर्वजणांना पाहिलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. तर कसं काय, मजेत असणार. स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडं आज काय विशेष, तर आज चालू आहे इकडं आईचं, आईच्या हाताला तुम्ही पाहिलं असेल कालपासून लागलेलं आहे.
हो ना.
पूर्ण जे आहे ते जखम वगैरे पडलेली आहे. आणि तिकडे राधिका पण जायला आहे माहेरी. हे बघा, काल थोडंसं जे होतं ते ड्रेसिंग वगैरे केली आज आणि पुन्हा एक पट्टी बांधून दिलेली साधी. सर्व चालू होतं. ऐन इकडं जे आहे
एका हातानं काम करायला.
तरी काय आता बरंच बरं आहे ते, कारण चालू होतं नेमके किंवा काय करायचं काय नाही. कारण कालचा स्वयंपाक, कालचा दिवस पण तसाच गेला.
हो ना.
इकडून आण तिकडून आण, आणि काही आईनं केलं काही वहिनीनं केलं, शेवटचा दिवस येऊन गेला. पण आज आता शेवटी सकाळचा टाईम आलेलाच आहे. काय चालू होतं इकडं, तयारी चालत होती आईची, पण म्हटलं थोडंसं तरी आता आपण आज तर काहीतरी करू लागा असं थोडंसं जे आहे सामान वगैरे घेतलेलं आहे नाश्त्यासाठी. तर आज नाश्ता करायचा आहे पोहे. तर आता आई नाही करू शकत, तर थोडंसं कापकूप वगैरे घेतलं लगेच. म्हटलं आज थोडंसं कसं आहे, जेव्हा संध्याकाळचं आहे तर ते माझं जेवण तिकडं होईल दुपारचं, फक्त नाश्ता वगैरे आहे ते करावं म्हटलं आता. आणि आई पण बाजूलाच जे आहे स्वयंपाक वगैरे केलेला वहिनीनं, तिकडेच जेवणार आहे. तर असं आहे, कांदा वगैरे कापून घेतलेला आहे आणि शेंगदाणे आहेत, सांबार, कढीपत्ता आणि पोहे घेतलेलं थोडंसं भिजून. तर थोडंसं नाश्ता करा म्हटलं, त्याच्यानंतर बाकीचं आहे ते होईलच. कारण थोडंसं जे आईच्या हाताला जखम वगैरे झालेली होती. ॲक्च्युली आता कसं आज तर राधिकाला आणायचं आहे, तर काही व्हिडिओ तिकडचा पण येणार आहे. आता कसं आहे करावं लागत आहे. ॲक्च्युली मी पहिलं खूप दिवसाआधी <coughs> रूमवर असताना करत होतो, पण आता करून बघत आहे नेमके कसं करायचं ते. कारण याच्या आधी नाश्ता जे आहे स्वयंपाक सर्व आहे ते केलेलं आहे मी. <coughs> कसं करायचं इकडंच सांग.
शेंगदाणे टाकणं.
तेल झालेला गरम.
पहिले कसं आहे, शेंगदाणे भाजून घ्यावं लागते. तर तेल टाकलेलं होतं.
काही नाही, तळले तळले तरी चालतंय.
हां, पण नंतर मग कारण शेंगदाणे वगैरे जळत पण नाही तसे लवकर, कांदा जळू शकते.
कांद्याबरोबर टाक ना. हां, कांद्यासोबत शेंगदाणे टाक, मिरच्या टाक. आवाज येत नाही असा.
तर आता आपले शेंगदाणे वगैरे होत आलेले आहे सर्व आणि त्यामध्ये मिरच्या पण सोडायची आहे, कांदा. आणि आपल्या व्हिडिओमध्ये माझा जो आता आवाज येणार आहे मशीनचा, तिकडे घराचं काम चालू आहे दादाच्या, त्याच्यामुळे ज्या मशीनचा याचा आवाज येत राहणार आहे. सांबार. तर जे आहे चटणी, मीठ, हळद सर्व पोह्यातनी टाकलेली होती. तर कालवाचं आहे, थोडंसं होऊ द्यायचं चांगलं. आता पोहे झालेले आपले तयार, कारण झाकण वगैरे ठेवलं होतं आपण त्यापासून.
काही सुसून नाही राहिलं.
पहिल्यांदा सवय नसते ना, खूप दिवसांत करताय ना. मस्तपैकी पोहे झालेले पण छान दिसत आहे. चवीला समजेल आता कसे आहेत. पहिल्यांदा करताय खूप लग्नानंतर, खूप दिवसांतर म्हटलं चालतं. लग्नाच्या आधी जेव्हा रूमवर वगैरे होतं तिकडं तेव्हा केलेला आहे. आणि रूमवरचा एक व्हिडिओ पण टाकलेला आहे मी स्वयंपाक करताना, तेव्हाच व्हिडिओला सुरुवात झालेली होती आपली नेमकेच. डायरेक्ट रूमहून डायरेक्ट आता रूमवर स्वतःसाठी केलं, पण आज आईसाठी आणि माझ्यासाठी दोघांसाठी केलेला नाश्ता. लग्नानंतर फर्स्ट टाइम केलेला नाश्ता, दोघांसाठी भरपूर झाला.
या नाश्ता करायला. असा नाश्ता आणि आईसाठी केलेला आता हा नाश्ता घे ना,
बस ना, येतो मी.
कारण तर आईच्या हाताला लागलेला आहे, त्याच्यामुळे आजचा नाश्ता आईसाठी केलेला आहे. खूप चांगलं वाटते असं आहे ना. मला तर पहिल्यांदा असं आज मला भेटलं किंवा असं वाटलं की आईसाठी आज केलेला आहे थोडंसं नाश्ता म्हणून. म्हणजे असं दाखवण्याचं नाही आपल्याला, पण कारणही होतं त्याला की आईच्या हाताला लागलं होतं त्याच्यामुळेच आपण हे केलेलं आहे, नाही तसं केलेलं नसतं.
हो ना, लागला.
विडा खुटी जे आहे ते लागलं काम करताना, पण आता याच्यानंतर करणार नाही आई, कारण शेतामधलं जे आहे ते खूप होत आहे आणि आता जाऊ पण द्यायचं नाही आहे. कसं आजी वगैरे होती तेव्हा काळ वेगळा होता, पण आता काही हरकत नाही. घरी राहिलं तर मस्त आरामशीर होते, फक्त मजूर असलं त्याच्या मागं जातं, त्याच्यानंतर हां स्वतः काहीच करायचं नाही, मजुराच्या हातानं जे आहे ते सर्व करून घ्यायचं आहे.
हो ना, बाया होत्या ना तरी. हां,
कारण शेत आहे, शेतामध्ये जावंच लागणार आहे, पण असं कामाला न जाता फक्त मजूरच हां बाया घेऊन जावं लागणार आहे, त्याच्यामुळेच, नाही तर असं काही नाही आहे.
बाया घेऊन जावंच लागते ना. हं.
आणि थोडंसं आहे तुम्ही होता आलं तुम्ही करून घेतोच. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलेलो इकडं सासरवाडीमध्ये, म्हणजेच राधिकाला घ्यायला आलेला आहे राधिकाच्या माहेरी. असं आहे सर्व इकडचं बरंचसं आहे, खूप मोठं घर आहे. म्हणजे ॲक्च्युली तिकडून जर बघितलं तर 5-6 रूमा कंटिन्यू एकसारख्या येतात इकडं. आणि थोडंसं पहिले चहा पाणी वगैरे घेतलं, नंतर त्याच्यानंतर म्हटलं थोडं शूट वगैरे घ्यावं, त्याच्या हिशोबानं चालू आहे. राधिका पण आहे.
हाय.
जवळपास आता 3 ते 4 दिवस झालेले आहे राधिकाला इकडे येऊन.
हो.
आणि आपल्या व्हिडिओमध्ये देव पण आहे.
येत नाही.
देव नमस्कार कर. नमस्कार येते तुला?
नमस्कार कर. कसं करते?
नाही, तिला सवय नसल कर.
नमस्कार. कर बरं. अशी नमस्कार.
लाजते खूप ती.
हम्म.
तुझं नाव सांग.
नाव सांग तुझं. नावच नाही तुला. म्हणून मस्त बोलते आपली. ही बोलतच नाही.
म्हणून मस्त बोलते, तिला सवय आहे ना, हिला सवय नाही.
हम्म. हम्म. ही डान्समध्ये डान्स मस्त करते.
आणि इकडे ओम पण आहे आपल्या व्हिडिओमध्ये.
हो.
डान्स येते तुला? तर देवूचे जे आहे डान्सचे शॉर्ट व्हिडिओ केलेले आहे राधिकानं इंस्टाग्रामवरती, खूप छान आहे आणि तिथे जाऊन पण बघू शकता तुम्ही.
काय खाते तू? हो.
आणि राधिकाचं रेसिपी चॅनल आहे, त्याच्यावरती पण ते शॉर्ट व्हिडिओ येणार आहे देवूचे, कारण तिचा डान्स खूप भारी आहे, तर तिथं तुम्ही जाऊन बघू शकता शॉर्ट व्हिडिओ.
हो.
चला आता बरंचसं आहे आणखी, कारण खूप ऊन आहे बाहेर.
हो. ऊन खूप आहे ना.
हां, उन्हातच यावं लागलं.
हम्म.
थोडंसं इथं आराम करायचं. हां
हम्म. कॅमेरा तिकडून इकडून पूर्ण अंधार.
मग
खा आता, झालं का तयारी?
तयारी करायची ना, तयार राहा.
पहिले जेवण वगैरे थोडंसं करायचं आहे.
हो, जेवण वगैरे करायचं आणखी नाश्ता.
आता चहा पाणी वगैरे घेऊन फ्रेश झाला आणि पहिले म्हटलं एक शूट घ्या थोडंसं, कारण आपलं जे आहे घरून निघालो तर आईच्या हाताला लागलेलं होतं.
हो. हो. हो ना, आई म्हणत होतं मला लागलं म्हणून.
शेतामध्ये गेलेले होते ना, तर ते खुडी वगैरे लागली होती.
हां. हो.
वेळा ते असं खुडी वगैरे उपटतात ना वेळा, ते लागलेलं होतं, त्याच्यामुळे.
हां. म्हटलं इथं राहूनच काय आईला त्रास होते.
हां हो ना, सकाळचा नाश्ता पण तेच करायला लागलं मला थोडंसं.
आता ते व्हिडिओ.
तुम्हीच केला म्हणत होते आई.
हां, नाही 2-3 दिवस झाले आहे तसंच चालू आहे.
हां.
म्हणजे ते आई वहिनी तेच करतात डबा स्वयंपाक, त्याच्यामुळे तसं झालेलं आहे.
हम्म.
आणि आता थोडंसं इकडं मस्त जे आहे जेवण वगैरे करायचं आहे,
ते पण नवीन मोबाईल आणला. तुला माहित नाही का? नवीन आणला ना?
आहे ना.
नवीन आणला मोबाईल आहे का?
हो.
आणखी मग पुढच्या व्हिडिओमध्ये येणारच आहे आपलं राधिका.
नवीन आणला ना? नवीन आणला ना?
तयारी वगैरे करायची.
हां,
जुना फेकून दिला ना? हा
वेळ आहे ना आणखी जायला.
वेळ आहे, खूप वेळ आहे.
नवीन आणला.
हम्म.
आहे?
आणि ओम पण आहे इकडं. ओम.
हो.
हम्म. देऊ काय करते तू? पुडी कुठं टाकली राजा पुडी?
तर हा ओम आहे, म्हणजेच राधिकाचा मोठा भाऊ.
हो.
मागच्या पण तसं ओळख करून दिलेली होती, पण पुन्हा एकदा सांगितलं. आणि अभिवरती आराम करत आहे आणि मामा जे आहे थोडंसं मार्केटला आहेत.
हो. हम्म. हम्म.
असं सर्वजण इकडची मस्त फॅमिली आहे. आणखी बऱ्याच वेळा पाहिलं असेल, सर्व जणांना पाहिलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये. याच्या आधी जे कंटिन्यू व्हिडिओ पाहतात त्याला नक्की माहीत असेल.
हम्म.
चला, हा व्हिडिओ इथंच मी समाप्त करत आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणखी चॅनलला नवीन असाल तर
सबस्क्राईब करा, कमेंट करा.
सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. तर असं सध्या चालू आमचं. तर हा व्हिडिओ इथंच समाप्त करत आहे. तोपर्यंत बाय बाय.
बाय.